Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोमेश्वर नगर येथील पडगाजी नगर भागात ड्रेनेजचे पाणी तुंबल्याने ते पाणी सर्व घरात अंगणात शिरत आहे. पाणी घरात शिरल्यामुळे घरात दुर्गंधी होत आहे. त्यामुळे या भागातील लहान मुलांना आणि नागरिकांना बाहेर येण्यास त्रास होत आहे. सध्या H M P V virus पसरत आहे, त्यामुळे या भागात घाणीचे साम्राज्य पसरल्याने या व्हायरसला आमंत्रण देण्यासारखे आहे. याविषयी भागातील नगरसेवकांना सांगितले तरी सध्या नगरसेवक नसून महापालिका प्रशासन असल्याने आयुक्त आणि अधिकाऱ्यांनाही सांगण्यात आले, तरी देखील याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे पालिकेमध्ये हे घाण पाणी महानगरपालिकेमध्ये आणून टाकण्यात येईल असा इशारा या भागातील नागरिकांनी दिला आहे. पहा काय म्हणाले नागरिक.
महानगरपालिकाचे इनामदार आपलं ह्याचे त्यांना सांगून सांगून बस झालेला आहे. आता तीन महिने झालं त्यांच्या मागं लागलेलं आहे, तरी त्यांनी करतो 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 असंच म्हणून त्यांनी पुढं मागं करून तसंच ढकलालेलं आहे. तर त्यांनी काय काम करणार आहेत? हे सगळे पत्रे शेड आहेत, कुजलेले भीते आहेत, ते जिमनी खालनं पाणी जाऊन समोर अंगणात यायला आहे. एवढं बेकार त्रास व्हायला ना, आम्हाला कसं वाटायला आम्हाला माहीत आहे, म्हणून मीडियावाल्याला बोलवून हे पुढचं पर्याय काढलेला आहे.
याच्यावरती तुम्ही कोणाला तक्रार केली का याच्या बाबतीत?
याच्या बाबतीत म्हणजे इथले जे नगरसेवक आहेत त्यांना यांना सांगितलं तरी कोण त्याचं दात घेई नाहीत.
समजदार चार लोकांना पडगाजी नगरमध्ये सगळं घाण पाणी येऊन मरणाचं घाण वास यायला लागलाय. आम्हाला दारी अंगणी बसू वाटेना, आमच्या घराने सगळं पाणी शिरायला लागलंय. हंचाटे हालच्या बाजूला साईडलाच रोडच्या कडाला सगळं घाण पाणी थांबलेलं आहे. मच्छर घाण रोग राई सगळं व्हायला लागलंय. आम्हाला बसू वाटेना का उठू वाटेना. आमच्या लेकरा बाळाला थंडी ताप यायला लागलाय. को किती दिवस झाला, आता दोन महिने सांगायला लागला, अजिबात कोण लक्ष देईना झालंय. जर का या गल्लीतले सगळे आया बाया जरा खवळले, कोण अधिकारी आहे कोण हे आहे तिथं येऊन आम्ही इथलं घाण चिखल नेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आम्ही बसू शकतो.
हा, आम्ही ठेवणार आहे आम्ही.
आम्हाला वैताग आला ह्या घाणीनं आणि ह्या मच्छरनं आणि ह्या वैताकानं निसता वास असा रात दिवस दार उघडायचं मुश्किल झालंय आम्हाला.
जेवू वाटे नाही.
बाहेर बसायचं बाहेर बसायचं मुश्किल झालंय का बाहेर उभारायचं मुश्किल झालंय.
अधिकार अधिकार अधिकारी अधिकारी
आमच्या लेकरा बाळाला बाहेर अंगणात दारी खेळायचं आम्हाला मुश्किल झालंय. बाहेर लेकरा बाळाला सुद्धा सोडू देणं झालं. एवढा नरकावानी वास यायला लागला. येऊन जे कोण अधिकारी आहे त्यांनी येऊन बघावं आणि ह्या गोष्टीवर आमच्या
त्याचं नाव काय ते नदाफ काय त्याचं नाव?
आजच
इनामदार नाव काय त्याचं नाव?
गोरगरिबाचा जरा न्याय करावा.
ठीक.
पाणीमुळं जनावर सगळं हिंडा लागले ती लेकरं लहान आहेत आमची.
हो ना.
जरी ताप वगैरे आलं केलं तर भिंतीला पूर्ण पाणी आत पाणी शिरायला लागले आमच्या घरात.
घराने पाणी शिरायला
घराने फरशीच्या मधनं पाणी यायला लागलं. ही पूर्ण वस्तीचं पाणी आहे, पूर्ण वर्ण वस्तीतनं पाणी आहे. का हंचटे सरांच्या एकट्याचं नाही आहे ही पाणी, सर्वांचं पाणी येत आहे. ह्यांच्या बाजूला आहे आपलं घर.
आणि आमच्या दारी अंगणी नदी थांबले ते थांबले
आमच्या दारी आलं म्हणून आम्ही आलो तुम्हाला सांगायला.
नदी.